दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 19 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाठीमागच्या 3 ते 4 दिवसापासून आपण उजनी अपडेट देणं बंद केलं होतं, कारण उजनी धरण हे 100% भरलं होतं. तसेच उजनी धरणातून जो विसर्ग सोडला होता तो नाममात्र हा 5,000 10,000 क्युसेक इतका केला जात होता आणि दौंडची आवक बऱ्यापैकी कमी झाली होती. मात्र पाठीमागच्या 2 दिवसापासून पुण्यामध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळे आपल्या दर्शकांना असं वाटत असेल की उजनीमधून काही विसर्ग सोडला जातोय का, दौंडची आवक वाढली आहे का? कारण आता पुण्यामध्ये पाऊस झाला तर तो इथल्या भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी तो धोकादायकच असणार आहे, कारण धरण जवळपास 100% भरले, त्यामुळे दौंडमधून जी आवक येणार आहे ती आवक ती थेट आपल्या भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडली जाणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी आता अपडेट खूप महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आजची अपडेट पाहणार आहोत. आज 19 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण अशी पाहिली तर दौंडचा जो विसर्ग आहे, दौंडचा विसर्ग किंचितपणानं वाढलेला आहे. तो 5788 क्युसेक्स इतका झाला आहे की जो काल 4100 क्युसेक्स इतका होता, म्हणजे जवळपास 1,500 क्युसेक 1700 क्युसेक्सनं दौंडचा विसर्ग वाढला आहे. दौंडचा विसर्ग वाढला असला तरी मात्र उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये मात्र कोणत्याही प्रकारचा विसर्ग अजून तरी सुरू नाही. तो विसर्ग सुरू आहे तो फक्त सीना-माढा जो बोगदा आहे उपसा सिंचन योजना, त्यासाठी 350 क्युसेक्स आहे. दहेगावसाठी 80 क्युसेक्स सुरू आहे. बोगद्यातनं जे आहे ते 900 क्युसेक्स आहे. मेन कॅनॉलला तो विसर्ग आहे तो 2200 क्युसेक्सचा विसर्ग आहे आणि वीज निर्मितीसाठी हा 1600 क्युसेक्सचा विसर्ग हा इतका इथून सुरू आहे. धरणाची पाणी पातळी जर आपण पाहिली तर धरण आजच्या स्थितीला 102.23% इतकं भरले आणि पाणी पातळीमध्ये जर आपण एकूण पाणी पातळी जर पाहिली तर ते 118.42 TMC धरण इतकं भरलेलं आहे. धरणावरती आज काही पाऊस झालेला दिसत नाही. एकूण या हंगामातला जर आपण पाऊस पाहिला तर तो 338 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. मात्र उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुण्यातल्या आमच्या काही मित्रांच्या माध्यमातून समजते की पुण्यामध्ये हा पाऊस काल दिवसभर सुरू होता, परवा पण पाऊस सुरू होता. त्यामुळं कदाचित दौंडची आवक जर मोठ्या प्रमाणात वाढली तर मात्र उजनी धरणातून विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जाऊ शकतो. तो सोडलेला विसर्ग आम्ही आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला निश्चितपणे सांगण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.